नमस्कार मित्रांनो, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत OBCच्या विद्यार्थ्यांना वार्षिक 60,000 रुपये मिळणार आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या संदर्भातला जो काही शासन निर्णय आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे, त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना ही माहिती अवश्य शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना लागू करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजीचा इतर मागास बहुजन विभागातर्फे काढण्यात आलेला. प्रस्तावना पाहू शकता. प्रस्तावना: वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना वार्षिक खर्चासाठी अनुदान देण्याबाबत राबवण्यात येणाऱ्या आदिवासी विभागांच्या पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं व सामाजिक न्याय विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC या प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता योजना सुरू करण्यास माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 29 ऑक्टोबर 2023 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिलेली आहे. त्यानुसार सदर बैठकीत विविध विभागांअंतर्गत देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती, अधिछात्रवृत्ती, वसतिगृह व वसतिगृह प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना देण्यात येणारा निर्वाह भत्ता, स्वाधार, स्वयं अशा विविध प्रकारच्या योजनांमध्ये तसेच यापुढे प्रस्तावित करण्यात येणाऱ्या योजनांमध्ये एक समानता राहावी यासाठी सर्वंकष धोरण निश्चित करण्याबाबत संदर्भ क्रमांक 6 अन्वये शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये वित्त यांच्या अध्यक्षतेखालील दिनांक 1 डिसेंबर 2023 रोजी आयोजित बैठकीत झालेल्या निर्णयानुसार इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती, इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क म्हणजेच NTC प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले घेणारे भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून यामध्ये असणार आहे. शासन निर्णय पाहूया. आदिवासी विभागांची स्वयं योजना व सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाची स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती, इतर मागास बहुजन कल्याण विभागांकडून भटक्या जमाती क म्हणजे NTC प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले किंवा घेणारे NTC प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून यामध्ये असणार आहेत. आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा 600 याप्रमाणे एकूण 21,600 विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी खालीलप्रमाणे निश्चित केलेल्यानुसार विद्यार्थ्यांना आधार क्रमांक संलग्न असलेल्या बँक खात्यात थेट रक्कम वितरित करण्यात येणार आहे.
खर्चाची बाब पाहू शकता आणि इथे मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना भोजन भत्ता 32,000, निवास भत्ता 20,000 आणि निर्वाह भत्ता 8,000 अशा पद्धतीने एकूण 60,000 रुपये मिळणार आहे. इतर महसूल विभागीय शहरातील व उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना भोजन भत्ता 28, निवास भत्ता 15 आणि 8,000 निर्वाह भत्ता एक अशा पद्धतीने 51,000. त्यानंतर इतर जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 25,000, 12,000 आणि 6,000 एकूण 43,000. तालुक्याच्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 23,000, 10,000, 5,000 अशा पद्धतीने 38,000 इथे प्रति विद्यार्थ्यांना एकूण संभाव्य वार्षिक खर्च इथे दाखवण्यात आलेला आहे. सदर योजनेसाठी 100 कोटी इतक्या खर्चात वार्षिक मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीचे निकष व इतर अनुषंगिक बाबी संदर्भात स्वतंत्ररित्या शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हे सावित्रीबाई फुले ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेसंदर्भात जो काही शासन निर्णय निघालेला आहे त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण या योजनेसंदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. अशाच नवनवीन माहिती आणि अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.